सोलापूर शहर परिसरामध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सोलापूर शहरातील पूर्व विभागातील मानाचा असलेल्या पूर्व विभाग श्रीराम मंदिरामध्ये सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम झाले. दुपारी गुराळानंतर महाआरती करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.